ज्या वेळेला अंजली दमानिया आणि धनंजय मुंडे यांच्यामधला वाद घडला तेव्हा मुंडेंच्या विरोधातील आरोपांना अधिक धार देण्याच्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी काही दावे केले, ते पहा. पहिला दावा तर असा आहे की शिंदे सरकारात एक कृषी घोटाळा घडलेला आहे आणि त्याला जबाबदार धनंजय मुंडे आहेत. अंजली दमानिया म्हणतात की सरकार उत्पादित वस्तूच शेतकऱ्यांना देता येतील. आपल्या सगळ्यांना हे ठाऊक आहे की सरकार विविध प्रकारच्या धोरणांना ला-, राबवण्याच्यासाठी लाभार्थी या नात्यानं वस्तूंचं वाटप करतं. या वस्तू जेव्हा देता येत नसतील तेव्हा त्या वस्तूंचं मूल्य थेट खात्यामध्ये जमा केलं जातं, ते आहे धोरण. मग याला धरून अंजली दमानिया यांनी आरोप केला की मुंडेंनी मात्र खाजगी कंपन्यांची उत्पादनं खरेदी करून ती शेतकऱ्यांना वाटली. इथून आरोपांची मालिका सुरू झाली. मग पुढे दमानिया म्हणतात, अर्धा लिटर नॅनो युरियाची बाटली बाजारामध्ये ब्याण्णव रुपयाला असताना मुंडेंनी ती दोनशे वीस रुपयाला खरेदी केली. अर्धा लिटर नॅनो डीएपीची बाटली बाजारामध्ये दोनशे एकोणसत्तर रुपयाला उपलब्ध असताना मुंडेंनी ती पाचशे नव्वद रुपयाला खरेदी केली. बॅटरी आधारित खत फवारणी यंत्र बाजारामध्ये दोन हजार नऊशे सेहेचाळीस रुपयाला उपलब्ध असताना मुंडेंनी बॅटरी आधारित खत फवारणी यंत्र तीन हजार चारशे पंचवीस रुपयाला खरेदी केलं. गोगलगाय प्रतिबंधक औषध बाजारामध्ये आठशे सतरा रुपयाला उपलब्ध आहे असा दमानियांचा दावा आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना होणारं नुकसान टाळण्यासाठी हे औषध अत्यंत गरजेचं असतं. ते औषध मुंडेंनी एक हजार दोनशे पंचाहत्तर रुपयाला खरेदी केलं. कापूस साठवण पिशव्यांच्या खरेदीत सुद्धा अनियमितता झाल्याचा आरोप अंजली दमानिया करतायत. कापूस साठवण पिशव्या बाजारामध्ये पाचशे सत्याहत्तर रुपयाला उपलब्ध असताना मुंडेंनी मात्र या बॅग्स एक हजार दोनशे पन्नास रुपयाला खरेदी केल्या आणि या प्रत्येक पिशवीची किंमत चढ्या दरानं दिल्यानं घोटाळा झाल्याचा आरोप हा दमानिया यांनी केला आहे.